चलो भैया, बेस्ट लक. मेरे को ध्यानच नाही है.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज वैजापूर नगरपालिकाची जी निवडणुकाचा आपण प्रचार समारंभात इथं मान्य श्री चित्राताई वाघ आपल्या इथं उपस्थित आहे, त्यांचं मी आपल्यातर्फे, पूर्ण वैजापूर शहरातर्फे हार्दिक स्वागत करतो. पहिली गोष्ट तर मला भाषण येत नाही, फक्त काही गोष्टीसाठी मी इथं उभा आहे की पहिली गोष्ट माझ्यावर हे आरोप केले गेले का मी कोर्टात गेलो, हे गेलो. तर एक गोष्ट मला एक विचारायची तुम्हाला, जर संविधानमध्ये काय अधिकार दिलेले आहे आणि संविधान आधारे मी एखाद्या माणसाविरुद्ध कोर्टात गेलो आणि त्याला कोर्टाने ग्राह्य धरून निर्णय दिला, तर हा गोष्ट पैशाच्या जोरावर होत नाही. मला असं वाटतं आजही आपलं भारतीय संविधान हा कोर्ट फक्त आणि फक्त कागदावरचे प्रूफ आणि त्याचे शहानिशा करून जे खरी गोष्ट आहे ते समोर आणून हे करतात, एवढं एक मला सांगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या दिवशी तिथं भाषण झालं, भरपूर लोकांनी ऑनलाईन ऐकलं असन आणि सगळं काय झालं, प्रभाग 2मध्ये दत्त मंदिरजवळ जे भाषण झालं त्या बाबतीत एक असं एक खुलासा करायचं आहे का त्या दिवशी थोडं मला वाईट वाटलं. त्या दिवशी रात्री सगळे आई बहिणी वडीलधारी यांना सांगतो का मी 4 वाजेपर्यंत झोपलो नव्हतं, का मला असं वाटायला लागलं का एक समाजकारण करणारा मुलगा, एक चांगल्या घरातला मुलगा जर काम करतोय आणि पहिलीदा निवडणूक लढायला पुढं आलाय, तर तुम्ही त्याच्या परिवाराला रोडवर आणता आणि तुम्ही त्यांना अपशब्द वापरतात, आई वडिला बाबतीत बोलतात, हे कुठपर्यंत योग्य आहे? मला तुमच्याकडून होकार पाहिजे, कुठपर्यंत योग्य आहे? त्या दिवशी माझ्या परिवाराला अपशब्द वापरले गेले. चित्राताई, त्या दिवशी माझ्या परिवाराला मान्य जे नेते मंडळी होते त्यांनी अपशब्द वापरले. मी तर आत्तापर्यंत आयुष्यात कधी ऐकले नाही आहे आणि बोलतही नाही, पण त्यांनी अपशब्द म्हणून एक हरामखोर म्हणून असं वापरलं की या हरामखोराला तुम्ही निवडून देणार का? आता एक जनसेवक, समाजसेवक, 15 वर्षापासून मी तुमच्या सुखादुखात सगळ्या याच्यात आहे. पहिलीदा मी असं वाटलं का बा यांची समस्या काही नगरपालिका निगडीत आहे आणि त्यासाठी आपल्याला एखादा पदभार घ्यायचा आहे आणि त्या पदभारासाठी मी उभा राहिलो आणि याच्यासाठी मला असं शिवागाळ होतं आहे, परिवारावर येत आहे का पैशाच्या जोरावर हे वडील आणि आईलाही बदलून देतील? इथपर्यंत कोण ऐकून घेईन? आज माझं मन तलतल करतोय, कशाला मी उभं राहिलो निवडणूक. मग मला बाकी सगळे म्हटले की असे आरोप होत असतात, पण इथपर्यंत आरोप का आई वडीलपर्यंत, परिवारापर्यंत आणि असे घाण शब्द स्टेजवर तुम्ही वापरतात.
का बरं वडिलाबाबत आणि का बरं आईबाबत आणि परिवाराबाबत वापरले गेले हे शब्द? आज काय बिघडलंय संचेती परिवाराने? इथं सगळे उभे आहे ना, जे बसलेले आई वगैरे, सगळ्यांनी सांगा का संचेती परिवाराने एखाद्याला धक्का केला आहे का? एखाद्या तरी कोणाला शिवीगाळ केली आहे का कधी? अरे तरी म्हटलंय का? आज मी त्यांचे उमेदवार असो का कोणी असो, मी भाऊ म्हणूनच बोलतो. उद्या ते संदीप भाऊ आहे का सागर भाऊ आहे का आमदार साहेब आहे, ते भाऊच म्हणून बोलतो. पण का बरं माझ्यावर एवढे टीका? मी काय वाकडं केलं यांचं? फक्त आणि फक्त काय निवडणुकीत उभे राहिलो आणि संविधानाशील मी जसं गेलो, जसं कायदा आहे तसं मी पुढं गेलो, त्याच्या बाबतीत लगी मला स्टेजवर घोडे, माझ्या परिवाराला शिवागाल आणि पार इथपर्यंत का पैशाच्या जोरावर हे आई वडीलही बदलतील, इथपर्यंत कुठपर्यंत साथ द्यायची? आणि तुम्ही असे लोकांना साथ देणार आहे का? मला एक विचारायचं तुम्ही सगळ्यांना, इथपर्यंत तुम्ही साथ देणार आहे का? मला हो का नाही पाहिजे तुमच्याकडून? मला आज पाहिजे तुमचा निर्णय का तुमचा निर्णय कोणासोबत आहे? म्हणून आज तुमची सगळ्यांची साथची गरज आहे. आणि आज कोणीही असो, कोणचीही नेते मंडळी असो, जर एखाद्या परिवाराबाबत एवढं पायाखालचं गोष्ट करत असेल तर मला हात जोडून विनंती तुमच्या सगळ्यांना का मला आज तुमची साथची गरज आहे आणि तुमची साथाची एकदम गरज, हात जोडून विनंती आहे. आणि जे मी 15 वर्षात इथं सामाजिक काम केले असन, शिव महापुराण म्हणा का भरपूर कामं केले असन, पुरात गणपती असो काही असो, तर मला तुमची साथेची गरज आहे आणि ही साथ पुढेही राहून द्या. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार श्री डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी.